राम राम मित्रांनो, मी आलोय आता कोळपे फार्ममध्ये. इथं ह्या आजीबाई आहेत, अलीकडे बसलेत, ह्या मालकीन आहेत त्या. आणि हे जे आहे त्यांचा स्टाफ आहे. इकडे याचं नाव काय आहे बाई? तुझं नाव बरं बघ की. हे बाई, तुझं नाव काय आहे?
माझं नाव साक्षी.
तुझं काय आहे पलीकडे मावशी?
रोहिणी.
तुझं कांचन. तुमचं वैशाली. ओके. तर आम्ही इथं आलतो, विजिट करायला आलतो यांच्या फार्मला. इथं गवार काढायचं काम चालू आहे, तुम्ही बघू शकता ही आजीबाई किती मन लावून काढते. तर इथं
तुम्हाला जॉब पाहिजे का? तुम्हाला जॉब पाहिजे?
हो, जॉब पाहिजे.
या ना मग गवार तोडायला.
इथं काय रोज भेटतो का? महिना महिन्या कसं आहे? महिन्यावरती जॉब आहे का कसं आहे?
100 रुपये.
हं?
आठवडा 100 रुपये.
आठवडा 100 रुपये नाही परवडत नाही राव मग. काय पण नाही मावशी, इथं आमच्या इथं फॉलोअर्स आहे ना, यांना कामं नाहीत काय.
1,500 रुपये आठवडा म्हणायचं.
1,000 रुपये आठवडा.
तर मित्रांनो, कोणाला जर कामाची गरज असेल अत्यंत, सध्या कामाचा तुटवडा चाललेला आहे, <laughs> तर तुम्ही इथं येऊन फॉर्म भरून देऊ शकता. हो का? ही तसे बँकेत पण मॅनेजर आहे ती, मॅनेजरच म्हणतोय, क्लार्क आहे ती. हो, इकडे तुमची शकल दाखवा की जरा. हो, हे क्लार्क आहेत बँकेत, हे तुमचे फॉर्म भरून देतील आणि तिकडे ते कोळपे मॅडम आहेत ना, त्यांच्याकडे ते सबमिट करतील. ओके. आणि हे साफसफाई करणारा कार्यकर्ता आहे.
आणि आपले आपले गमेले घेऊन या म्हणा आणि
आपापले गमेली, खुरपं बिरपं काय असेल ते घेऊन या. धन्यवाद. फॉर्म लवकर भरायला सुरुवात करा, कारण या महिन्याची लास्ट 30 तारीखपर्यंत हे फॉर्म भरून घेतले जाणार आहेत. बाकी मग तुमच्या ह्याच्यावर बघा तुम्ही. ओके.
गवार तोडून होती तेव्हा.